दरम्यान कोल्हापूरच्या नांदणी मठातील महादेव हत्तीणीला वनतारामध्ये घेऊन जात असताना तरुणांनी पोलिसांना विरोध करत दगडफेक केली होती. यामध्ये पोलिसांच्या गाड्यांची तोडफोड झाली आणि त्यानंतर सुमारे एकशे चाळीस जणांवरती गुन्हे दाखल करण्यात आले होते. कोल्हापुरातील नांदणी गावामध्ये मठातील महादेव हत्तीणीला गुजरातमधल्या vanatara येथे स्थलांतरित करण्याला स्थानिक लोकांचा विरोध होता आणि यावेळी हत्तीणीला घेऊन जात असताना जमावाने दगडफेक केली. एकशे चाळीस जणांवरती कारवाई करण्यात आली आणि या सगळ्यांच्या जामीन अर्जावरती आज सुनावणी होणार आहे. गेले काही दिवस महादेवी हत्तीणीचा हा सगळा जो मुद्दा आहे, जो प्रश्न आहे तो सातत्याने चर्चेत आहे आणि तिला वनतारामध्ये घेऊन जाऊ नये यासाठी अनेक नागरिक एकत्र आलेले होते. यावेळी दगडफेक सुद्धा झाली आणि त्यावेळी एकशे चाळीस जणांवरती जे गुन्हे दाखल झालेले आहेत त्यांच्या जामिनावरती आज सुनावणी होण्याची शक्यता आहे. अजूनही कोल्हापूरकरांचा असं ठाम मत आहे की वनतारातनं हत्तीणीला परत कोल्हापूरमध्ये मठात घेऊन येण्यात यावं. हत्तीणी हत्तीणीला जेव्हा नेण्यात येत होतं तेव्हा अनेक जण निरोप द्यायला पोचलेले होते, सर्वच भावूक झाले होते, अगदी हत्तीण सुद्धा. मंत्री छगन भुजबळ सध्या बोलतायत, थेट जाऊयात.